नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू-काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकीत 7 दहशतवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या मोठ्या प्रमाणात असलेल्या तळांमुळे तिथली जनता त्रस्त, स्थानिकांकडून पाकविरुद्ध तीव्र निदर्शनं. संपूर्ण देशातली सुरक्षा व्यवस्था अधिक कडेकोट, कोकणातील सागरी किनाऱ्यांवर तटरक्षक दल आणि पोलिसांची संयुक्त गस्त सुरू. जीसॅट 18 या भारताच्या अत्याधुनिक दळणवळण उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, राष्ट्रपती पंतप्रधानांकडून इस्रोच्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन. मराठा समाजासाठी 16% आरक्षणाला पाठिंबा देणारा ठराव प्रदेश भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत एकमतानं मंजूर. शिक्षकांच्या आंदोलनाला मराठवाड्यात 80% पाठिंबा मिळाला असल्याचा शिक्षक संघटनेचा दावा. लोढा समितीच्या शिफारसी मान्य करू अशी लेखी हमी द्या, अन्यथा आदेश काढू, सर्वोच्च न्यायालयाचे बीसीसीआयला कडक निर्देश. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा, सुरेश रैनाचं पुनरागमन तर शिखर धवनला वगळलं. पाहूया सविस्तर वृत्त. जम्मू-काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकीत 7 दहशतवादी ठार झाले असून त्यांच्याकडून हा शस्त्रसाठा लष्करानं जप्त केला आहे. नौगाम क्षेत्रात दहशतवादी लपले असल्याची माहिती लष्कराला मिळाल्यावर त्यांनी या ठिकाणी शोधमोहीम सुरू केली. या शोधमोहिमेत काल रात्री उशिरा 1 तास 3 दहशतवादी ठार झाले. जम्मू काश्मीरमधल्याच कुपवाडा जिल्ह्यात लंगेट इथल्या लष्करी तळावर आज पहाटे मोठा शस्त्रसाठा घेऊन हल्ला करणाऱ्या 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांना लष्करानं ठार केलं. या दहशतवाद्यांनी आज पहाटे 5 वाजल्यापासून या तळावर जोरदार गोळीबार सुरू केला होता. मात्र सुरक्षा दलांनी जोरदार प्रत्युत्तर देत या दहशतवाद्यांना शोधून काढत त्यांचा खात्मा केला. या दहशतवाद्यांकडून 3 AK-47 रायफलींसह पाकिस्तानी बनावटीचा मोठा शस्त्रसाठा आणि इतर सामग्री जप्त करण्यात आली. या दहशतवाद्यांकडे सापडलेल्या औषधांवर पाकिस्तानी बनावटीचे शिक्के आढळले. तसंच त्यांच्याकडे GPS प्रणाली आणि रेडिओ संच सापडल्याची माहिती लष्कराचे अधिकारी कर्नल राजीव शारंग यांनी दिली आहे.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या मोठ्या प्रमाणात असलेल्या तळांमुळे तिथली जनता त्रस्त झाली आहे. मुझफ्फराबाद, कोटली, चिनारी, मिरपूर, गिलगिट आणि नीलम घाटी या भागात आज स्थानिकांनी पाकिस्तानविरोधात तीव्र निदर्शनं केली. लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांची प्रशिक्षण स्थळं या भागात असून दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर भारतात घुसखोरी करण्यासाठी तयार केलं जातं, अशी माहिती पाकव्याप्त काश्मीरमधल्या नागरिकांनी दिली आहे.
मैं रिक्वेस्ट करूंगा अक़वाम आलम से और जो लोग इस दुनिया के अंदर दहशतगर्दी के खिलाफ काम कर रहे हैं, जो ये दहशतगर्द तंजीमें हैं जिन्होंने कैमोफ्लाज किया हुआ है और वो यहाँ पे आके इस अपने मखसूस मकासद के लिए उन्होंने यहाँ पे मदरसा टाइप जो है वो बच्चों को तो तुमने बनाई हुई है, लेकिन सोच उनकी वही जो है वो दहशतगर्दी का जो मदरसा टाइप जो होते हैं उस किस्म का जो है दर्स पढ़ाया जा रहा है, इसके ऊपर जो है फिर फौर बैन लगाया।
भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं चित्रीकरण उघड केलं जाणार नाही असं सांगत या कारवाईविषयी शंका उपस्थित करणाऱ्यांची निष्ठा कोणाशी आहे असा प्रश्न संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी उपस्थित केला. ते आज आग्रा इथं कार्यक्रमात बोलत होते. पाकिस्ताननं सुद्धा सर्जिकल स्ट्राईक झाल्याची कबुली दिली आहे, त्यानंतर कुठलेही पुरावे कुणालाही देण्याची गरज नाही असंही पर्रिकर म्हणाले. भारताच्या इतिहासात कुणीही आतापर्यंत सैनिकांच्या शौर्याविषयी शंका व्यक्त केली नाही, मात्र पहिल्यांदाच अशा प्रकारची वक्तव्य करण्यात आली आहेत असंही ते म्हणाले. भारतीय लष्कराने केलेली कारवाई 100% यशस्वी झाली आहे असं सांगत आपल्याला या सैनिकांविषयी अभिमान वाटतो असंही पर्रिकर म्हणाले. पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी तळावर भारतानं केलेल्या लक्ष्यभेद कारवाईच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात सुरक्षा व्यवस्था अधिकच कडेकोट करण्यात आली आहे. कोकणातही तटरक्षक दल आणि रत्नागिरी पोलीस यांची सागरी किनाऱ्यावर संयुक्तपणे गस्त सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या 167 किलोमीटरच्या किनाऱ्यावर सागरी गस्त वाढवण्यात आली आहे. पोलीस, तटरक्षक दल आणि नौसेनेकडून कोकण किनारपट्टीवर ऑपरेशन किनारा राबवलं जात आहे. स्थानिक मच्छीमारांना विश्वासात घेऊन सुरक्षेचे उपायही सुरू आहेत.
हमारी 8 बोट्स एक्टिवेटेड हैं, उनको हम रेगुलर पेट्रोलिंग के लिए 2 शिफ्ट में हमारे लोग पेट्रोलिंग कर रहे हैं 10 कोस्टल पुलिस स्टेशंस में. आमचे सगळे मासेमारी संघटना त्यांना पण आपण ऑलरेडी अलर्ट केलेलं आहे. आमची जे हेल्पलाईन आहे ते पण ॲक्टिवेटेड आहे और आमच्या coordination navy, coast guard, customs, fisheries और इतर डिपार्टमेंट्सकडून आहे.
राज्याच्या आजपर्यंत समुद्रकिनारीच्या गस्ती घालण्यासाठी ज्या बोटी दिलेल्या आहेत, पण त्या बोटीवरती माझ्या माहितीप्रमाणे ड्रायव्हर लागतो तो नाही आहे, आवश्यक ती यंत्रसामुग्री नाही आहे. नुसतं साहित्य देऊन चालत नाही, त्यासाठी यंत्रसामुग्री द्यावी लागते आणि निश्चितपणे ही गरजेचं असल्यामुळे भविष्यामध्ये येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा आम्ही प्रश्न तडीस लावू.
जीसॅट 18 या भारताच्या अत्याधुनिक दळणवळण उपग्रहाचं आज पहाटे फ्रेंच गयानामधल्या कौरू इथल्या प्रक्षेपण तळावरून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं तयार केलेला हा उपग्रह देशात विविध दळणवळण सुविधा उपलब्ध करणार आहे. त्यामुळे इस्रोच्या सध्या कार्यरत असलेल्या 14 उपग्रहांच्या ताफ्याला आणखी बळकटी मिळणार आहे. या उपग्रहाचं प्रक्षेपण प्रत्यक्षात काल होणार होतं, मात्र खराब हवामानामुळे ते 24 तास पुढे ढकलण्यात आलं. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज पहाटे 2 वाजता एरियन पास VA 231 हा उपग्रह प्रक्षेपक जीसॅट 18ला घेऊन अवकाशात झेपावला. प्रक्षेपणानंतर 32 मिनिटांनी या उपग्रहाला त्याच्या कक्षेत सोडण्यात आलं. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीसॅटच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन केलं आहे. हे प्रक्षेपण म्हणजे अंतराळ क्षेत्रातलं भारताचं आणखी एक यशस्वी पाऊल असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर इथल्या प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाला छत्रपती संभाजीराजांचं नाव दिलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. महाराष्ट्र विमानतळ प्राधिकरणाची 56वी सर्वसाधारण सभा आज मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई विमानतळाच्या धर्तीवर इथंही जमीन संपादित केली जाईल. अनेक शेतकऱ्यांनी जमीन देण्यासाठी अनुकूलता दर्शवली आहे, त्यामुळे भूसंपादनाला वेळ लागणार नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले. या विमानतळासाठी 2400 हेक्टर जागा लागणार आहे. यानंतर नागपूर, कोल्हापूर आणि सोलापूरच्या विमानतळांच्या कामांना गती दिली जाईल असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मराठा समाजाच्या 16% आरक्षणाला पाठिंबा देणारा ठराव प्रदेश भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत आज एकमतानं मंजूर करण्यात आला. न्यायालयात हे आरक्षण टिकावं यासाठी कोणत्याही संघटनेकडे किंवा राजकीय पक्षाकडे उपयुक्त सूचना असेल तर भाजपा त्याचं स्वागत करेल असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. कार्यकारिणीच्या बैठकीनंतर ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा ठराव मांडला. इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण देऊ असंही ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढायच्या किंवा शिवसेनेबरोबर युती करून लढायच्या याबाबत अंतिम निर्णय अद्याप झाला नसल्याचंही दानवे यांनी स्पष्ट केलं.
प्रामुख्यानं जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचा संदेश या बैठकीतून देण्यात आलेला आहे. राजकीय प्रस्ताव, कृषी विषयक प्रस्ताव, मराठा आरक्षणाचा प्रस्ताव आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका आणि नगरपालिका या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी या बैठकीत मार्गदर्शन केलं गेलं.
भाजपाच्या कार्यकारिणीच्या 2 दिवसीय बैठकीचा समारोप केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत आज मुंबईत झाला. गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून विषमता नसलेला, कोणालाही आरक्षण मागायची वेळ येणार नाही असा समृद्ध देश निर्माण करायचा आहे असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. कोणतीही सामाजिक आणि आर्थिक विषमता नसलेला देश साकारायचा आहे असंही गडकरी यावेळी म्हणाले.
ॲट्रॉसिटी कायदा रद्द करायचा किंवा त्यात बदल करण्याचा प्रयत्न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रखर विरोध राहील असं माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. नागपूर इथं आज झालेल्या विभागीय मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले की हा त्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांना मिळायलाच पाहिजे. लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये नुकत्याच केलेल्या सर्जिकल स्ट्राईकबद्दल सरकारचं अभिनंदन करत देशहितासाठी आम्ही सरकारसोबत आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलं. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनंही 4 वेळा सर्जिकल स्ट्राईक केल्याचा दावा पवार यांनी यावेळी केला. सर्जिकल स्ट्राईकसंबंधी पुरावा मागण्याची भूमिका ही अत्यंत बेजबाबदारपणाची असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. आज नागपुरात श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित मीट the press या कार्यक्रमात ते बोलत होते. देशाच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी देशाच्या सैन्यानं वेळोवेळी प्रयत्नांची पराकाष्ठा केली असून शौर्य आणि त्याग दाखवला असल्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं.
उरीच्या हल्ल्याच्या नंतर या देशाच्या सर्वसामान्य विचार करणाऱ्या माणसाचा एक प्रकारचा धक्का बसलेला होता आणि हे ज्यांच्याकडून केलं गेलं त्या प्रवृत्तीला धडा शिकवण्याची आवश्यकता आहे या विचाराशी सर्वसामान्य माणूस आला होता आणि त्या पार्श्वभूमीवर जो निकाल त्या ठिकाणी घेतला तो अत्यंत योग्य होता.
कापसाला 10,000, उसाला 3,500 तर कांद्याला 2,500 रुपये किमान भाव मिळालाच पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं नंदुरबार इथं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्याचं उद्घाटन करताना त्या आज बोलत होत्या. देश सुरक्षेच्या चांगल्या कामात आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, मात्र इतर सगळ्या आघाड्यांवर हे सरकार अपयशी ठरलं असून जनतेच्या मनात सरकारविरोधात असंतोष पसरल्याचा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यात सरकार अपयशी ठरल्याचंही त्या म्हणाल्या. शेतमालाला योग्य भाव, महिलांना संरक्षण आणि कोपर्डीच्या अपराध्यांना शिक्षा मिळत नाही तोपर्यंत आपला पक्ष स्वस्थ बसणार नाही असंही त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी धुळ्यातही आज राष्ट्रवादी काँग्रेसनं शेतकरी परिषद आयोजित केली होती. सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठोस भूमिका घ्यावी असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी सांगितलं. नांदेडच्या गुरु गोविंदसिंह अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान संस्थेत जागतिक दर्जाच्या सिग्नल अँड इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग या परिषदेचं आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. पंडित विद्यासागर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. महाविद्यालयांमध्ये संशोधकांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळणं अतिशय आनंदाची गोष्ट आहे असं डॉ. विद्यासागर यांनी म्हटलं. विविध आजारांच्या अचूक आणि जलद उपचारांसाठी या परिषदेचा फायदा होईल असं कुलगुरू म्हणाले. आयकॉन SIP 2016 ही परिषद येत्या 8 ऑक्टोबरपर्यंत राहणार असून America, Canada, France, England, Italy, Singapore, Malaysia या देशांसह भारतातल्या IIT संस्थांचे नामवंत संशोधक या परिषदेत सहभागी झाले आहेत. जगभरातल्या सर्व देशात signal and information processing, image processing, computer vision, graphics अशा सर्व विषयांमध्ये संशोधकांनी केलेलं संशोधन आणि अध्ययनासाठी त्यांना एक मंच उपलब्ध करून देणं आणि विचारांची देवाणघेवाण करणं हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. या परिषदेसाठी जगभरातून 491 संशोधनपर लेख स्वीकारण्यात आले आहेत. औरंगाबादमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या वेळी शिक्षकांनी काढलेल्या मोर्चावर पोलिसांनी लाठीहल्ला केल्याच्या विरोधात आज राज्यातल्या सर्व खासगी अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांनी बंद पुकारला होता. या बंदला मराठवाड्यात 80% प्रतिसाद मिळाल्याचा दावा मुख्याध्यापक संघटना आणि शिक्षक संघटनेनं केला आहे. मराठवाड्यातल्या 18,525 शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या असं शिक्षक संघटनेनं म्हटलं आहे. या आंदोलनात राजकीय पक्षांनी देखील उडी घेतली असून शिक्षकांच्या पाठीशी असल्याची भूमिका विरोधकांनी जाहीर केली आहे. लातूरातल्या विविध शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या निषेधार्थ घोषणा देत मोर्चा काढला. औरंगाबाद इथल्या दगडफेक प्रकरणातले गुन्हे मागे घेण्याची मागणी त्यांनी केली. या घटनेच्या निषेधार्थ लातूरातल्याही शाळा आज बंद ठेवण्यात आल्या होत्या. बीड जिल्ह्यात सर्व संस्थाचालकांनी, शिक्षक संघटनांनी आज 100% बंद पाळला. शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना बंदची कल्पना देऊन त्यांना घरी पाठवण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातल्या विनाअनुदानित शाळाही आज बंद ठेवण्यात आल्या होत्या. न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारसी मान्य करू अशी लेखी हमी द्या, अन्यथा आम्हाला तसे आदेश काढावे लागतील असे कडक निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज बीसीसीआयला दिले. लोढा समितीच्या शिफारसी मान्य करण्यात बीसीसीआय टाळाटाळ करत असल्याबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. राज्यातल्या क्रिकेट मंडळांना पैसे पुरवण्याची जबाबदारी बीसीसीआयची नाही, त्यामुळे बीसीसीआयनं ही कारणं देऊ नयेत असं न्यायालयानं म्हटलं आहे. मात्र राज्यातल्या मंडळांना निधी देणं आणि लोढा समितीच्या शिफारसी मान्य करण्याबाबत लेखी हमी देण्यास बीसीसीआयनं असमर्थता दर्शवली. बीसीसीआयच्या या वर्तनामुळे या प्रकरणी कुठलाच निर्णय होणार नाही असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. न्यूझीलंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेच्या पहिल्या 3 सामन्यांसाठी आज भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. सुरेश रैनाचं संघात पुनरागमन झालं असून आर अश्विन, रवींद्र जडेजा आणि मोहम्मद शमी या तिघांना विश्रांती देण्यात आली आहे. धवल कुलकर्णी, केदार जाधव, हार्दिक पंड्या, जयंत यादव यांनाही संधी मिळाली आहे. येत्या 16 ऑक्टोबरपासून ही मालिका सुरू होईल. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ या मालिकेत उतरणार आहे. एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघ याप्रमाणे आहे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, विराट कोहली, मनीष पांडे, रोहित शर्मा, सुरेश रैना, अजिंक्य रहाणे, मनदीप सिंग, हार्दिक पंड्या, जयंत यादव, अमित मिश्रा, अक्षर पटेल, उमेश यादव, जसप्रीत बुमराह, धवल कुलकर्णी आणि केदार जाधव.
हवामान. कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात गेल्या 24 तासात तुरळक पाऊस पडला. या सर्व ठिकाणी येत्या 2 दिवसात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 23, नागपूर 32 22, पुणे 27 19, औरंगाबाद 28 21, नाशिक 28 19, कोल्हापूर 29 19, रत्नागिरी 30 22, सोलापूर 31 21 आणि अमरावती कमाल 30 तर किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू-काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकीत 7 दहशतवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या मोठ्या प्रमाणात असलेल्या तळांमुळे तिथली जनता त्रस्त, स्थानिकांकडून पाकविरुद्ध तीव्र निदर्शनं. संपूर्ण देशातली सुरक्षा व्यवस्था अधिक कडेकोट, कोकणातील सागरी किनाऱ्यांवर तटरक्षक दल आणि पोलिसांची संयुक्त गस्त सुरू. जीसॅट 18 या भारताच्या अत्याधुनिक दळणवळण उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, राष्ट्रपती पंतप्रधानांकडून इस्रोच्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन. मराठा समाजासाठी 16% आरक्षणाला पाठिंबा देणारा ठराव प्रदेश भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत एकमतानं मंजूर. शिक्षकांच्या आंदोलनाला मराठवाड्यात 80% पाठिंबा मिळाला असल्याचा शिक्षक संघटनेचा दावा. लोढा समितीच्या शिफारसी मान्य करू अशी लेखी हमी द्या, अन्यथा आदेश काढू, सर्वोच्च न्यायालयाचे बीसीसीआयला कडक निर्देश. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा, सुरेश रैनाचं पुनरागमन तर शिखर धवनला वगळलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.